Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, तुम्ही धर्म विचारून खरेदी करा, हे योग्य आहे का? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येणार आहे. समाजात द्वेष आणि भेदभाव पसरवणाऱ्या घटना आपल्याला अंतर्मुख करतात, पण खरा बदल घडवायचा असेल तर आपण प्रेम, विश्वास आणि एकतेचा मार्ग निवडला पाहिजे. समाजात धर्माच्या नावावर द्वेष पसरवला जात असताना काही ठिकाणी सामाजिक एकतेचे सुंदर दर्शन घडत आहे. त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, तुम्ही धर्म विचारून खरेदी करा, असे द्वेषपूर्ण संदेश सोशल मीडियावर पसरत असताना नेहमीप्रमाणे मुस्लिम व्यावसायिकांच्या गॅरेजमध्ये हिंदू ग्राहक आपल्या गाड्या दुरुस्तीसाठी आजही घेऊन येताना दिसतात. तर हिंदू बांधवांच्या स्पेअर पार्ट्सच्या दुकानासमोर आजही मुस्लिम गॅरेजमन गाड्या दुरुस्त करत असताना दिसतात. यातून समाजाला एकतेचा आणि बंधुभावाचा संदेश मिळत आहे. अक्कलकोटमधील गॅरेज व्यावसायिक अन्सार म्हणतात, माझ्या गॅरेजमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन सर्व प्रकारचे ग्राहक येतात. आम्ही फक्त कामावर लक्ष देतो, धर्मावर नाही. तर या गॅरेजमध्ये आपली दुचाकी दुरुस्त करायला आलेले परमेश्वर भाऊकर म्हणतात, मी वर्षानुवर्षे अन्सार भाईकडे गाडी रिपेअर करण्यासाठी येतो. कुठेही गाडी बंद पडली तर अन्सार भाई एका कॉलवर त्या ठिकाणी येतात. त्यामुळे आमची मैत्री अधिकच घट्ट झाली आहे. अशा छोट्या छोट्या घटनांमधून समाजात सौहार्द आणि विश्वास वाढतो. धर्माच्या नावावर भेदभाव करणाऱ्यांना या गोष्टींमधून शिकण्यासारखं खूप काही आहे. या घटना दर्शवतात की सामान्य माणूस धर्माच्या पलीकडे जाऊन एकमेकांवर विश्वास ठेवतो. समाजात एकता आणि प्रेम टिकवण्यासाठी अशा सकारात्मक गोष्टी सर्वांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे.
हे कुठं शिकलात तुम्ही गॅरेजचं काम?
त्या शोरूममध्ये.
कुठल्या शोरूममध्ये?
मागच्या हिरो मेहता ब्रदर्समध्ये.
बरं, काय काय काम करतो? टू व्हीलरचं, थ्री व्हीलरचं काय काम?
टू व्हीलर, फक्त टू व्हीलर. होंडा आणि हिरोचं. सग सगळं काय काम, वायरिंग बिरिंग, इंजनचं बिंजन सगळंच.
काय काय काम करता तुम्ही? हां,
हां.
तर तुम्ही भाऊ, तुमचं नाव काय?
परमेश्वर.
परमेश्वर.
हो, भावकरवाडी.
कुठून आलात तुम्ही? कुठली?
भावकरवाडी.
कुठं आहे हे?
पूर्ण धरणाच्या शेजारी.
पूर्ण धरण.
मग थोडा आवाज.
पूर्ण धरणापाशी आहे भावकरवाडी म्हणून गाव.
अच्छा अच्छा, ही गाडी तुमची आहे का?
हो.
बरं,
नाही, आम्ही तेरा वर्ष झालं यांच्यापाशी काम करून येतो गाडी.
थोडंसं आवाज जरा.
तेरा वर्षापासून गाडी घेऊन स- तेरा वर्ष होऊन गेले.
हां,
तेरा वर्षापासून ह्यांच्याशिवाय गाडीच मी खोलत नाही कुठंच.
क्या बात. बरं, म्हणजे एवढा विश्वास तुमचा यांच्यावर.
हो. हा, विश्वास आहे. काही होऊ दे गाडीला, जागेवर येऊन करून देते आम्हाला.
हां
हा. तेरा वर्ष झालं आम्ही काम ह्यांच्यापाशी करून घेतो. गाडी कुठेही गाडी आमची गाडी बंद पडू दे, जागेवर येऊन करून दुरुस्त करून देते.
हां.
अन्सर शेख.
अच्छा अंसर भाई, अ, और एक सवाल आपसे है कि अ, समझ लीजिए कि किसी आपका गाड़ी का कोई स्पेयर पार्ट हो और आपको लाना है, तो अगर आपको हिंदू की दुकान में जाना पड़ता है।
हम्म. हिंदू रहने मुस्लिम रहने, हम वो नहीं देखते.
हाँ,
एक दूसरे का हेल्प करते और एक दूसरे की दुकान को हम हमेशा जाते.
कहाँ से लाते हैं स्पेयर पार्ट ये?
मैं अभी यहाँ हीरो शोरूम से लाता, नहीं तो यहाँ कार्तिक ऑटोमोबाइल से वहाँ से लाता.
हाँ, अच्छा
हाँ, वो वहाँ सामने बसवराज ऑटोमोबाइल से वहाँ से लाता.
अच्छा.
ऐसा कुछ नहीं है कि हिंदू मुस्लिम सब एक के, उन्होंने हमारे पास आते, हम उनके पास जाते, वैसा कुछ नहीं.